आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील चिमठाणे येथील बुराई नदी पात्रातून वाळू माफियांचा उद्रेक, माजी सैनिक सोनू फौजी यांनी आणला ब्रेक. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे येथील बुराई नदी पात्रातून गेल्या अनेक वर्षापासून वाळू उत्खनन मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचा आरोप माजी सैनिक महेंद्र पाटील उर्फ सोनू फौजी यांनी वेळोवेळी तहसीलदार, जिल्हाधिकारी, सर्कल या संबंधित महसूल विभागाकडे निवेदन देऊन तक्रारी देऊन केला होता. मात्र थातूर मातूर कारवाईचा बडगा बाहेरून केल्याचा देखावा केला तर आतून वाळू माफियांचा हौदच दिसून येत आहे. याकडे प्रशासनाचं सपशेल दुर्लक्ष असल्याने स्वातंत्र्य दिनी माजी सैनिक महेंद्र पाटील यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्यांना रोखण्यासाठी पोलीस प्रशासन त्यांच्या मागे लागले होते. अखेर त्यांना शिंदखेडा पोलिसांनी ताब्यात घेऊन जबाब नोंदवून सोडून देण्यात आले. परंतु मला जरी पोलिसांकडून करवी प्रशासनाने राजकीय दबावाखाली ताब्यात घेतले असले तरी मी वाळू माफियांविरोधात माझं आंदोलन यापुढेही सुरू ठेवण्याचा संकल्प घेतलाय. नुकतीच चिमठाणे ग्रामपंचायतीची ग्रामसभा संपन्न झाली. त्यात तलाठी सर्कल यांच्यापुढे हा विषय माजी सैनिक यांनी मांडला. यावर सर्कल यांनी वाळू माफियांवर लक्ष ठेवण्यासाठी दक्षता समिती नेमण्याचा प्रस्ताव समोर मांडला. त्यावर सर्वांनी सहमती दर्शवत अखेर दक्षता समिती नेमण्याचा निर्णय घेतला. या दक्षता समितीकडून वाळू माफियांविरोधात निपक्षपणे कारवाई करण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला. तात्पुरता का होईना वाळू माफियांवर वचक बसणार आहे. वाळू उत्खननामुळे बुराई नदी पात्रातील पाण्याची पातळी खोलवर जाऊ लागली आहे. शिवाय यंदाचा पावसाळा देखील कमी प्रमाणात झाला असल्याने भविष्यात यामुळे पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून दक्षता समितीसमोर वाळू उत्खनन रोखण्यासाठी मोठं आव्हान असणार आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
SonuFauji Mahendra good Patil Chimthane परिसरमधील जे वाळू उत्खनन होत असताना बुराई पात्रातून जे मी गेल्या एक तारखेला अ, म, जिल्हाधिकारी कार्यालय मॅडमांना मी निवेदन दिलं होतं की येत्या पंधरा ऑगस्टला आत्मदहन करणार हो- होतो, पण तरी ती गोष्ट जी मी अधिकारीपर्यंत पोहोचवली, शासनापर्यंत पोहोचवणार होतो, ती काय पोहोचली नाही. म्हणून मी त्यांनी मला त्या ठिकाणून आत्मदहन करण्यासाठी रोखले आणि शासनापर्यंत ही माझी कुठलीही समस्या मांडली नाही. ज्या मागे पंचनामे झाले, जे ठिये सापडले, त्यांच्यावरती अद्याप कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला नाही. प्रशासन, माझं एकच म्हणणं आहे की चोरला सोडून संन्याशाला फाशी असा प्रशासनाने दावा का केला, मला हाच प्रश्न निर्माण होतोय. म्हणून जे माझा एकच उद्देश, जी मकोका अंतर्गत कारवाई यांच्या पुढे करण्यात यावी, हीच माझी प्रशासनाजवळ मान्यता आहे, बस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.